हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आपल्या स्वामींचरणांजवळ मनोमन प्रार्थना करते तुमच्या सगळ्यांसाठी. तुम्हाला चांगले आरोग्य स्वामींनी प्रदान करावं आणि चांगल्या इच्छा ज्या तुमच्या आहेत ना, खूप वेळ वाट बघताय, तर त्या देखील स्वामींनी लवकर पूर्ण कराव्यात. ही प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करून आजच्या आपल्या विषयाकडे वळूया. तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल. तुम्हाला माहिती आहे, आपण लहानपणी गोष्ट ऐकायचो. जो अल्लाउद्दीन होता त्याच्याकडे एक दिवा होता, त्याला हिंदीमध्ये चिराग म्हणतात, अल्लाउद्दीन का चिराग. तर तशाच प्रकारची आज माहिती आहे बरं का, की काय होऊ शकतं जर आपल्याकडे अल्लाउद्दीनचा चिराग जर आला तर. तसा तर भेटणार नाही आहे आणि तशी काही जादू होणार नाही आहे, पण त्याप्रमाणे जर एखादा अशी गोष्ट आपल्याला भेटली जिला काही पैसे लागत नाही आहे, फुकटमध्ये ती वस्तू आपण वापरू शकतो किंवा ती गोष्टीचा अनुभव घेऊ शकतो, तर कसं वाटेल तुम्हाला, आवडेल का? तर चला बघूया काय असणार आहे. कारण आपण खूप उपाय करतो, उपाय करून थकतो, निराश होतो, पण कधी-कधी ना काही एखादा छोटासा उपाय त्या सगळ्या उपायांची तोड भरून काढतो, तूट भरून काढतो, बरोबर? म्हणूनच तुम्ही आपल्या चॅनलवर जर आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय का तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन माहिती, साध्या सोप्या टिप्स आहेत आपण इथे चर्चा करत असतो. ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्या तुम्हाला सांगाव्याशा मला वाटतात किंवा तुम्हीही त्याचा फायदा घ्यावा यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न. आत्ता आजचा आपला अल्लाउद्दीनचा चिराग कोणता आहे माहिती आहे? तर अंकशास्त्रातील महाराजा असा एक नंबर. कोणता आहे तो नंबर किंवा काय आहे ते की इच्छा पूर्ण करतो? खरं आहे की खोटं? तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का, कारण मी तर याचा अनुभव घेतला आहे छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये देखील. तर बघूया तुम्हाला किती चांगल्या प्रकारे त्याचा अनुभव आहे किंवा आता नव्यानेच पहिल्यांदाच तुम्ही अनुभव घेणार आहात. कारण अंकशास्त्राचा राजा म्हणजेच हा नंबर आहे जो अत्यंत भाग्यशाली मानला जातो बरं का, खूप असा भाग्यशाली मानला जातो. ज्यांची ज्यांची जर ही बर्थ डेट असेल ना तर तुम्ही लकी आहातच म्हणून समजा. आज नाही तर उद्या, आत्ताचे क्षण चांगले नसतील पण येणारे क्षण चांगले असतील किंवा आत्ता कदाचित तुम्ही ते क्षण देखील भोगत असताल. म्हणूनच हा नंबर जो आहे ना तो कसा वापरायचा आहे आणि काय चमत्कारी बदलाव तुम्हाला बघायला मिळतील ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अंकशास्त्रातील अत्यंत भाग्यशाली नंबर म्हणजेच 24 अंक. का बरं हा 24 अंक रहस्यमयी आहे? अल्लाउद्दीनचा चिराग याला मी का बरं नाव दिलं असेल? खरंच आहे का असं? करतो का हा नंबर इच्छा पूर्ण? तर त्याच्यासोबतच आपण आज बोलणार आहोत किंवा त्या नंबरलाच धरून आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे आजच्या आपल्या दिवसांमध्ये म्हणजे दिवसभरातील 24च तास का असतात?
आणि 24 तास झाल्यानंतर पुन्हा दुसराच काळ चालू होतो, म्हणजे दुसरी संधी पुन्हा 24 तासाची आपल्याला युनिव्हर्स देतो. तर तीच आहे गोष्ट की पुन्हा नव्याने तुम्ही इच्छा, तुमचे जे स्वप्न आहेत ते साकार करावे म्हणून. आणि 24 नंबरचं असं काय हो रहस्य? अंकज्योतिषशास्त्रामध्ये हे सांगितलं जातं की हा शुभ अंक आहे जो 2 आणि 4ची ऊर्जा स्वतःमध्ये खेचून ठेवतो. 2 कोण आहे तर चंद्र आणि 4 कोण आहे तर राहू. अनेक जण राहूला धरून काही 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 मिथ सांगत आहे, त्याबद्दल देखील मी बोलणार आहे येणाऱ्या आपल्या भागांमध्ये. मला काही गोष्टी खटकल्या तर त्याबद्दल देखील आपण बोलू येणाऱ्या भागामध्ये, पण आत्ता तो विषय नाही आपला. तर आपला आत्ता विषय जो आहे तो आहे 24. जो अद्वितीय मिश्रण आहे असं म्हणावं लागेल 2 आणि 4चं. एक संतुलन आपण म्हणतो ना, स्थिरता प्रदान करणारा, याचं प्रतीक आहे हा नंबर. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये, नोकरीमध्ये किंवा कोणता नवीन तुम्ही असा छोटासा व्यवसाय सुरू केला, त्यामध्ये स्थिरता हवी आहे का तुम्हाला? असं वाटतं का लॉंग टाईमपर्यंत मी या बिझनेसमध्ये, मी माझ्या छोट्याशा व्यवसायामध्ये राहावं आणि हळूहळू फुलासारखा त्याला वाढवत न्यावा, तर 24 अंकाचा वापर तुम्ही करायला सुरू करा, खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. आणि त्याचबरोबर या नंबरला भाग्यशाली होण्याचे खूप कारणं सांगितलेले आहेत. तर त्या कारणांमध्ये आता जर घुसलो तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर बघूया की या नंबरला 24 अंक जो आहे तो सगळ्यात खास का मानला जातो, काय आहे याची खास होण्याची धारणा? तर आपल्या धर्मामध्ये 24 अंकाला विशेष महत्त्व आहे, कारण जे आपले जगत पालनहार म्हणजेच श्रीहरी विष्णू यांचे 24 अवतार आहेत आणि जैन धर्मामध्ये सुद्धा 24 तीर्थंकर आहेत. यासोबतच अशोक चक्र जे आहे आपल्या ह्याच्यामध्ये ते 24 ह्याचं आहे, 24 भागांमध्ये विभागलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं आणखीन आपला एक दिवस, आपल्या आयुष्यात आलेली एक नवीन संधी, ती देखील 24 तासांचीच असते. म्हणूनच हा नंबर मी तुम्हाला फक्त ठोकळ ठोकळ सांगितलं, डीपमध्ये सांगितलं नाही, पण 24 अंक हा पूर्ण शुद्धतेचं प्रतीक आहे. 24 कॅरेट सोनंच का बरं 24 कॅरेट म्हटलं जातं? 23 कॅरेट, 22 कॅरेट आपण घेतो का? तर त्याप्रमाणेच 24 कॅरेट सोन्याप्रमाणेच आपल्या आयुष्यात चमत्कार करणारा हा नंबर कसा बरं वापरू शकतो आपण? 24 कॅरेट शुद्ध सोनं जर आपल्याला बनवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? तर ह्या जो नंबर आहे तो ईश्वरीय आकडा म्हटला जातो, म्हणून या नंबराची तेवढी पवित्रता देखील आहे. म्हणून तुम्ही हा वापर करताना मनामध्ये इंटेन्शन ठेवायचं आहे की अमुक अमुक असं कार्य माझं जे आहे ते अगदी या 24 नंबरच्या छताखाली किंवा छत्रछायेखाली पूर्णच होत आहे, असं तुम्ही मनोमन ती इच्छा बघायची आहे तुमची.
आणि बरोबर तुमचा जो अंगठा आहे, जे शुक्र पर्वत आहे, मी तुम्हाला शुक्र पर्वताचा देखील उपाय सांगितला अत्तराचा, तर त्यानंतर अत्तर लावल्यानंतर 24 हा अंक तुम्ही लिहायचा आहे. जर बऱ्याच जणांनी पॉडकास्टमध्ये अनेक ऐकला असेल, पण अजून तुम्ही अनुभव घेतला नसेल तर अनुभव जरूर घ्या, डिटेलमध्ये मी सांगतेय. बरोबर अंगठ्याच्या खाली 24 नंबर लिहायचा आणि याचे तुम्हाला लाभ 7 दिवसामध्ये दिसू लागतात. बरोबर 7 दिवस जर तुम्ही कंटिन्यू हा नंबर लिहिला, वारंवार त्याच्याकडे बघून आपली विश जी आहे, आपली इच्छा तुम्ही प्रदान केली, युनिव्हर्सला सांगितली, हातावरचा तो 24 अंक बघितला आणि तुम्ही आभाळाकडे बघून जर म्हणलात की देवा माझी ही एक इच्छा पूर्ण झाली तर किती छान होईल ना, मला खूप आनंद होईल, ही इच्छा पूर्ण झाली तर मी हे करेल ते करेल, असं बोलायचं आहे. माझी ही इच्छा पूर्ण कर देवा, माझी इच्छा पूर्ण होईल का, असले शब्द वापरायचे नाही आहेत. आणि मग बघा किती छान तुम्हाला लाभ मिळतो, म्हणजे मिळतोच. कारण या 24 अंकामध्ये कार्याला पूर्ण करण्याचं, कार्याला यशस्वी करण्याचं जो अंक आहे तो एकत्र आलेला आहे. म्हणूनच तुम्ही हा जो आहे अंक लिहायचा आहे, निळ्या पेनाने लिहायचा आहे. कोणत्याही पेनाची तुम्ही काहीच इथं मनामध्ये इंटेन्शन ठेवू नका. जो आपल्याकडे निळा पेन आहे त्याच्यानेच लिहायचा आहे. 24 अंकाची जर आपण बेरीज केली ना तर 6 अंक दर्शवतो. 6 अंक कोणाचा आहे तर शुक्राचा, शुक्रदेवांचा आहे. म्हणूनच शुक्र काय करतो तर धन, वैभव, संपन्नता, नेम फेमचा कारक म्हणजे शुक्रग्रह. त्यामुळे शुक्रग्रह पण मजबूत होऊ लागतो आपोआपच आणि धनधान्याची कमतरता राहत नाही. पण हा जो उपाय करताना तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे, व्यवस्थित नियमाने करायचा आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड न पडता. आणि जरुरी जो महत्त्वाचं काम असेल तेव्हा देखील जाताना हा 24 नंबर तुमच्या हातावर लिहिलेलाच हवा आहे. एवढी जास्त धारणा त्याच्यामध्ये तुमची हवी आहे. तुमची स्ट्रॉंग इच्छाशक्ती त्या 24 नंबरला घेऊन असली पाहिजे, तरच तुम्हाला त्याचे इफेक्ट जाणवतील. याशिवाय आपल्या घरामध्ये तुम्ही 24 नंबर मोठ्या अक्षरात लिहून निळ्या पेनाने लिहिला तरी चालणार आहे किंवा हिरव्या पेनाने लिहिला तरी चालणार आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या बेडरूमच्या तुम्ही जर भिंतीवर हा नंबर लावला तर पती पत्नींच्या मधील जे आहे नातं ते घट्ट होतं, ज्यामुळे परिवारातील जो आनंद आहे, जे वातावरण आहे ते खुशाल राहतं. म्हणजेच पवित्रता सोबतच आनंदी आणि भांडे न किरकिर नसणारं वातावरण राहतं. यासोबत आणखीन काय, तर दक्षिण दिशा जी आहे ना, त्या दक्षिण दिशेच्या भिंतीवरती 24 नंबर तुम्ही नक्की लिहायचा आहे.
यामुळे तुमचं भाग्य चमकतं म्हणून गोल्डन पेनाने हा लिहायचा आहे. गोल्डन अंक लिहायचे आहेत. हे गोल्डनमध्ये लिहून दक्षिण दिशेच्या भिंतीवरती हा नंबर लावायचा. याचा एक फोटो फ्रेम देखील लावू शकता. अनेकांच्या घरात मी पाहिलेले आहेत. तुम्ही पाहिलेत की नाही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. धनधान्याची कधीच कमतरता होत नाही, कारण हा नंबर उत्तर दिशेचे स्वामी कोण आहेत तर कुबेर देवता, त्यांना आकर्षित करतात, म्हणून गोल्डनमध्ये हा नंबर लिहायचा आहे. तर हे उपाय तुम्हाला कसे वाटले मला जरूर सांगा. आणि त्याचबरोबर हिरव्या अंकाने जर आपण लिहिलं ना, म्हणजे हिरव्या रंगाने हा अंक लिहिला तर आरोग्यता देखील भेटते. तसं इंटेन्शन ठेवून जे मी तुम्हाला सांगितलं मगाशी कसं मागायचं देवाला किंवा कसं सांगायचं, तर या गोष्टींचं जरूर पालन करा आणि कंटिन्यूमध्ये हा नंबर वापरा. बघा तुमच्या आयुष्यात चमत्कार दिसणारच. चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.